शहरात शिवसेनेच्या मुलाखतींना इच्छुकांची गर्दी. सतरा प्रभागात उमेदवारी चाचपणी. एकशे एकाहत्तर इच्छुकांची मुलाखत संपन्न. योग्य जागा न मिळाल्यास स्वबळावरचा सूर. अहिल्यानगर प्रतिनिधी. महापालिका निवडणुकीच्या तयारीला वेग येत असताना शिवसेनेने उमेदवारीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती सोमवारी दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात घेतल्या. या मुलाखतींसाठी शहरातील विविध प्रभागातून आलेल्या इच्छुकांसह शेकडो कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती. सतरा प्रभागांसाठी तब्बल एकशे एकाहत्तर इच्छुकांनी मुलाखती दिल्याने वातावरण निवडणूक उत्साहपूर्ण बनले होते. मुलाखतीच्या प्रारंभी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबू शेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, राज्य प्रवक्ते संजीव भोर, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, संभाजी कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, बाळासाहेब बोराटे यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. कार्यकर्त्यांच्या कामगिरी, प्रभागातील जनसंपर्क, स्थानिक प्रश्न, विकासाची दृष्टी तसेच प्रभागातील त्यांच्या प्रभावाच्या आधारे चाचपणी करण्यात आली. शहरातील वाढती राजकीय चढाओढ लक्षात घेता प्रत्येक प्रभागात योग्य, सक्षम आणि जनतेच्या मनातील उमेदवाराची निवड करणे हे पक्षाचे उद्दिष्ट असल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे म्हणाले की नगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास कामांनी प्रभावित होऊन अनेक नवीन चेहरेही शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढविण्यास पुढे येत आहेत. वरिष्ठ पातळीवर नव्या आणि अनुभवी कार्यकर्त्यांचा योग्य मेळ साधून उमेदवारी निश्चित केली जाणार आहे. सर्व अर्ज वरिष्ठांकडे पाठविण्याची माहिती त्यांनी दिली. शहर प्रमुख सचिन जाधव म्हणाले की उमेदवार ठरवताना पक्षनिष्ठा, जनाधार, काम करण्याचा अनुभव आणि स्थानिक लोकप्रियता याचा काटेकोर विचार केला जाईल. महायुतीबाबत निर्णय वरिष्ठ घेतील, पण शिवसेनेला योग्य जागा न मिळाल्यास पक्ष स्वबळाचा मार्ग स्वीकारणार असल्याचे ते म्हणाले. राज्य प्रवक्ते संजीव भोर यांनी सांगितले की युतीबाबत चर्चा सुरू आहे. अंतिम निर्णय वरिष्ठ नेतृत्व घेणार आहे. युती न झाल्यास शिवसेना इतर पक्षांसोबत न जाता स्वबळावर लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पारुनाथ ढोकळे यांनी केले. यावेळी सचिन शिंदे, संतोष गणप्पा, श्याम नळकांडे, अर्जुन दातरंगे, सुनील लालबोर, सुरेश तिवारी, अफलाकार सातपुते, शिवाजी कदम, संग्राम कोतकर, घनश्याम सानप, अशोक दहिफळे, अभिजित अष्टेकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पालिका निवडणुकीसंदर्भात आज शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे आपण पाहतोय की या ठिकाणी आज अहिल्यानगर शहराच्या मुलाखती एक प्रभाग एक ते सतराच्या सर्व मुलाखती अडुसष्ट नगरसेवकांसाठी या ठिकाणी मुलाखती घेत आहोत. खऱ्या अर्थाने पाहतोय की या ठिकाणी एकदम नगर शहरामध्ये एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद शिवसेनेच्या उमेदवारी मागणीसाठी सर्वच प्रभागामध्ये या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आपण पाहतोय की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे केलेलं महिलांबद्दल काम असतील, वेगवेगळे कामं असतील, त्या संदर्भात या ठिकाणी येऊन इच्छुक सांगू राहिले की याच्यासाठी याच्यावर प्रभावित होऊन आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागणी करत आहोत. आणि चांगले तुल्यबळ उमेदवार, नवखे चेहरे, सर्वच प्रकारचे एक ताळमेळ घालून युवा युवा आणि सर्व जुन्या आणि नवीन यांचा ताळमेळ घालून आम्ही या ठिकाणी सर्व फॉर्म भरून वरती आमच्या वरिष्ठांकडे ते फॉर्म आम्ही देणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की नगर शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुकांची जी गर्दी आहे ती गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. आता यामध्ये जे वरिष्ठ निर्णय घेतील, वरिष्ठांनी महायुती संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, परंतु जर योग्य पद्धतीने योग्य सर्व त्या ठिकाणी वरिष्ठांनी आम्हाला जागा मिळाल्या तर आम्ही त्या पद्धतीने महायुतीमध्ये लढणार आहोत. परंतु जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही आणि वरतून काही वेगळा आदेश आला तरी त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही आम्ही या ठिकाणी सर्वच प्रभागामध्ये सर्वच इच्छुक उमेदवारांची या ठिकाणी मुलाखती घेत आहोत. याबाबत चर्चा चालू आहे, परंतु आता जशी अशी अजून नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहेत, अजून पंचायत समिती यांचे इलेक्शन होणार आहेत, त्यामुळे आता बैठका चालू आहे. हळूहळू हळूहळू त्यामधून आम्ही पुढे जात आहोत. त्यामधून जे काही घडाल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला पुढच्या कल्पना देऊ. आम्ही त्यांनी काय सांगतात, कशामुळे सांगतात त्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आमची भेटीगाठी झालेल्या आहेत. त्या भेटीगाठीमधून आम्ही वरिष्ठांना त्या पद्धतीने कळवलेलं आहे, परंतु अजून कोणत्याच पद्धतीने कोण कोणत्या प्रभाग वाईज कोणत्या जागा घ्यायच्या, काय घ्यायच्या, काय नाही घ्यायच्या किंवा युती करायची नाही करायची याच्यावर अजून परिपूर्ण अशी चर्चा झालेली नाही. जवळपास आपण पाहतोय की इथली जी सगळी गर्दी पाहता जवळपास मला असं वाटतं की दोनशेच्या आसपास तरी कमीत कमी या ठिकाणी फॉर्म अडुसष्ट उमेदवारांसाठी दोनशे फॉर्म येण्याची शक्यता आहे.
बरोबर जाऊन.
नाही, जर महायुती नाही झाली तर आम्ही आमच्या स्वबळावर लढू, परंतु आम्ही कोणत्याही दुसऱ्या पक्षासोबत त्या ठिकाणी जाणार नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या पक्षासोबत कोणाशी आम्ही युती करणार नाही, मग आम्ही आमच्या स्वबळावर निवडणूक करू.